Hello friends, welcome to my channel. तर होळी आणि धुलवड येत आहे, तर त्यानिमित्त आपल्याला काहीतरी गोड बनवलंच पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गव्हाच्या पिठापासून आणि गूळ टाकून बनवलेले असे हे पौष्टिक गुलगुले. चला तर मग आता हे कसं बनवायचं आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलं आहे. ते आता आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. जेवढं मी एक वाटी पीठ घेतलं होतं तेवढंच अर्धी वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता त्या गुळामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून तो गूळ वितळायला ठेवायचा आहे. आता आपण हा गूळ बारीक असा चाकूने कापून घेतला होता, त्यामुळं हा गूळ पटकन वितळला जातो. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. तर आता आपण एक चमचा बडीशोप मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची, तसेच अर्धा चमचा खसखस तेही टाकून घेऊया. तर इथे मी याच्यात साखर टाकायला विसरले आहे, तर तुम्ही एक ते दोन चमचा इतकी साखर टाकून ते मिक्सरला बारीक करून घ्या. तर इथे आपल्या गुळाचं पाणी तयार झालं आहे. तर आता आपण ते थोडंसं गाळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता गुळामध्ये कशी अशी माती बारीक साचलेली असते, त्यामुळे आपण गूळ थोडंसं गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर आता आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे बडीशोप आणि खसखस, तीही त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी साखर घालून मी ते बडीशोप आणि खसखस वाटून घेतली होती. ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा एक ती विलायची पावडर टाकायची आणि मी त्याच्यामध्ये एक साध्या इनोचं पाकिट टाकत आहे. इनो टाकल्यामुळं जेव्हा आपण गुलगुले तेलात सोडतो त्यामुळे ते चांगले फुगतातही आणि आतून खूप छान शिजतातही. तर आता हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यात चिमूटभर मीठही टाकू शकता. आता आपण जे गुळाचं पाणी आहे ते थोडं थोडं टाकून अशा प्रकारे मिक्स करत राहायचे. सर्व गुळाचं पाणी आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि आपण जसं जशा प्रकारे आपण भज्याला पीठ मळतो तशा प्रकारे आपण हे पीठ मळायचं आहे. सॉरी, पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर गूळ भिजवलेलं पाणी कमी पडलं तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही बघू शकता आपले गुलगुले बनवण्याचं बॅटर रेडी झालं आहे.
आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटं झाकून मुरत ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटं झाले आहे. आता आपण पीठ उघडून बघूया. पीठ आपलं छानपैकी मुरलं आहे. आता आपण ह्याला चांगलं एकजीव करून घेऊया. गुळामुळं तुम्ही बघू शकता पिठाला कसा छान पिवसर असा कलर आला आहे. तर आता आपण ह्या पिठाचे गुलगुले करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटासा गोळा पिठाचा घ्यायचा आहे, कारण की तेलात टाकल्यावर ते खूप फुगतं, त्यामुळे आपण छोटाच गोळा घ्यायचा आहे. अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर अशा प्रकारे आपण ते गुलगुले त्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल आपल्याला जास्त गरम करून घ्यायचं नाहीये, मीडियमच असं गॅस ठेवून आपल्याला ते गुलगुले तेलात सोडायच्यात, कारण की खूप कडलेल्या तेलात जर आपण ते गुलगुले सोडले तर पटकन ते काळे होतात. त्यामुळे आपल्याला हे हलक्या आचेवरतीच गुलगुले भाजून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे आपल्याला ते गुलगुले आता एका साईडने भाजले आहेत, तर आपण उलटे करून घेऊया. तुम्ही बघू शकता कसा हलका गोल्डन कलर येत आहे. तर तुम्ही बघू शकता गुलगुले जे आपण तेलात टाकले होते ते किती छानपैकी असे फुगले आहेत. हे गुलगुले साखरेचे सुद्धा करतात, फक्त गुळाच्या जागी साखर वापरायची. तर इथे मी गुलगुले छानपैकी भाजून घेतले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया. तर आता आपण बाकीचेही सगळे गुलगुले असेच मीडियम गॅसवरती भाजून घेऊया, तळून घेऊया. गुलगुले जेव्हा आपण कढईमध्ये टाकतो तेव्हा जर खाली चिटकले तर आपण ते उलताण्याच्या मदतीने उचलून घ्यायचे, ज्यामुळे ते चिटकणार नाहीत. तर हेही आपण छानपैकी गुलगुले भाजून घेऊया. आता आपण ते काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी इथं सर्व गुलगुले तळून घेतले आहेत, दिसायलाही किती छान दिसत आहे. तर मी तुम्हाला एक गुलगुला खोलून दाखवते. तुम्ही बघू शकता आतून किती मऊ आणि बाहेरून क्रिस्पी झाला आहे, खायलाही अप्रतिम लागतात. तर तुम्ही ही रेसिपी धुलवड आणि होळीला नक्की ट्राय करा. हे खूप सोपी आहे, आपल्या घरच्याच साहित्यात बनवून तयार होते आणि गुळामुळं पौष्टिकही असते.
तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा. चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अगोदरच्या चॅनलचं नाव प्रियंका पोटे किचन होतं, तर मी नाव बदलून प्रियंका हाऊस किचन केलं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि होळीची.